नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. भारत जोडो अभियान हे नाव आपण ऐकून आहात. हे अभियान म्हणजे यात्रा जी निघाली होती राहुल गांधीची, ती यात्रा आणि हे अभियान वेगळं आहे बरं का. राहुल गांधीची यात्रा संपल्यानंतर ती 30 डिसेंबर 2023 रोजी ही यात्रा संपली आणि त्या यात्रेत जे जे सहभागी झाले होते वेगवेगळ्या संघटना वगैरे, त्यांनी 6 फेब्रुवारी 2023ला एक व्यासपीठ उभा केलं आणि त्याचं नाव दिलं भारत जोडो अभियान. कारण हे केवळ यात्रेपुरतं नाही तर ही एक निरंतर प्रक्रिया आहे. संविधानावर ज्यांच्या ज्यांचा विश्वास आहे अशा सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन आपलं म्हणणं या प्लॅटफॉर्मवर मांडावं अशी भूमिका त्या भारत जोडो अभियानाची होती. लोकसभा निवडणुकीमध्ये या सगळ्या अभियानातल्या मंडळींनी इंडिया आघाडीला देशभर पाठिंबा दिला होता आणि तो पाठिंबा दिला आणि जे काही यश मिळालं इंडिया आघाडीला, त्यात स्वाभाविकपणे यांनाही जरा गुदगुल्या होत होत्या की आपलंही काही ह्याच्यामध्ये श्रेय आहे. महाराष्ट्र आणि हरियाणाच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यात सपाटून मार खावा लागला काँग्रेस समर्थक पक्षांना. त्यांच्यासोबतचे जे होते, इकडे महाविकास आघाडी होती आणि तिकडे अन्य संघटना ज्या होत्या, त्यात महाराष्ट्रामध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालं आणि हे यश मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये एक घोषणा केली आहे की या भारत जोडो अभियानासारख्या ज्या संघटना आहेत, वेगवेगळ्या NGOs एकत्र येत आहेत, त्याच्यामध्ये काही नक्सली संघटना आहेत आणि त्या देशविघातक आहेत, त्यांच्यावरती काबू करण्यासाठी म्हणून आपण एक विशेष कायदा वापरणार आहोत, तयार करणार आहोत. त्याचा सुतोवाच केला तर कायदा तयार होईल. लातूरला भारत जोडो अभियानाचे जे समन्वयक आहेत प्राध्यापक योगेंद्र यादव एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते आणि पत्रकार परिषदेमध्ये ते असं म्हणाले की
वक्तव्य दिखा दीजिए किस तरह से भारत जोडो अभियान नक्सली हो गया, जिसके हर क्षण जिसकी लोकतंत्र में आस्था है, जो संगठन बना ही लोकतांत्रिक मूल्यों की रक्षा के लिए है, उसको आप नक्सली बता रहे हो।
एक तर भारत जोडो अभियान हे संविधानाला मानणार आहे, लोकशाहीला मानणार आहे, अहिंसेवर विश्वास ठेवणार आहे आणि नक्षलवादी मंडळी हे पश्चिम बंगालमध्ये नक्षलबाडी म्हणून जे गाव आहे तिथले लोक आहेत, त्यांनी असे प्रश्न काही लोकशाहीतून सुटणार नाही, आमचा लोकशाहीवर विश्वास नाही, आमचा अहिंसेवर विश्वास नाही, हिंसेतून सशस्त्र क्रांतीतून प्रश्न सुटतील अशी भूमिका मांडणारे हे नक्षली आहेत आणि आमच्या पूर्णपणे ते विरोधातले आहेत. त्यामुळं आमच्या भारत जोडो अभियानामध्ये अशी मंडळी असण्याचा संबंधच येत नाही. या उलट असे लोक यांच्यात आहेत आणि तो जो काही कायदा केला जाणार आहे ते असं म्हणाले की IPC कायदा होता इंग्रजांचा, त्यात बदल करून भारतीय न्याय संहिता असा कायदा मोदी सरकारने केला आणि तो कायदा करून वर्षही झालं नाही तर पुन्हा नवीन विशेष कायदा करण्याची काय गरज पडावी. साधारणपणे इतिहास असा सांगतो की नवीन विशेष कायदे केले ते केवळ दुरुपयोग करण्यासाठीच केले जातात आणि आत्ता आमच्या विरोधात दुरुपयोग करता यावा यासाठीचा हा कायदा होतो आहे. पण आम्ही कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाही, आम्ही घाबरणार नाही, आमचं काम तसंच सुरू राहील, प्रसंगी आम्हाला जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल, असा इशारा योगेंद्र यादव यांनी दिला आहे. आता ही जी काही मंडळी आपल्याकडे काम करणारी आहेत त्यात कोणालाही उचलून जेलमध्ये घालून त्यांना मोठं करण्यासारखा दूधखुळेपणा देवेंद्र फडणवीस करतील असं वाटत नाही. कशाला? कारण आता शिल्लक आहेतच किती, होऊन आपण होऊन त्यांना कारण नसताना खोलीत कोण देणार आहे? खरंच जर नक्षलवादी कोणी असतील तर त्यांच्यावरती कारवाई होईल. तुम्ही नक्षलवादी नाहीत तर तुम्हाला घाबरण्याचं कारणच नाही. आणि त्यातही योगेंद्र यादव असं म्हणाले की लोकसभेला जे यश मिळालं त्यात आमचा काही वाटा नाही आणि महाविकास आघाडीला जे अपयश मिळालं महाराष्ट्रात त्याचा आमचा काही संबंध नाही, आम्ही फार छोटे आहोत. अहो म्हणले हे निवडणुकीमध्ये पैसे एवढे लागतात, आम्ही भारत जोडो अभियानात काम करणारे जे सगळे लोक आहेत आमच्या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जरी विकल्या तरी एका मतदारसंघात विधानसभेच्या आम्ही निवडणूक लढवू शकू एवढे पैसे त्यात जमणार नाहीत, हे त्यांनी सांगून टाकलं. म्हणजे आम्ही किती गरीब लोक आहोत, आम्ही काही एक विचार घेऊन काम करतोय असा दावा त्यांनी केला. आता मुद्दा याच्यामध्ये काय आहे की ज्या पद्धतीचं सरकार दबाव तंत्र वापरू पाहत आहे, देवेंद्र फडणवीस ते असं म्हणाले की काँग्रेस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप हे दोघांमध्ये मूलभूत फरक आहे.
जर काँग्रेस खिसा कापणार असेल तर भाजपवाले हे गळा कापणारे आहेत, त्यामुळे दोघांमध्ये फरक आहे. संविधानाचा गळा घोटू पाहत आहे भाजपा, या देशाची जड मुळाच ते उखडू पाहत आहे, तर काँग्रेस आणि बाकी लोकांच्या चुका किरकोळ आहेत, त्यांच्या विरोधातही आम्ही काम केलं आहे, पण आत्ता या घडीला आम्ही भाजपच्या विरोधात आहोत असं त्यांचं म्हणणं होतं. ते ठीक आहे, एक वैचारिक त्यांची जी काही भूमिका असेल, पण आपल्या देशामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत ना की एखाद्याला मिळालेलं यश जे आहे ते मान्यच केलं जात नाही. मग EVMमध्ये घोटाळा असेल, मग पैशाचा वापर झाला, मग मतदार यादीमध्ये नावच गाळण्यात आली, म्हणजे पुढच्याचं यश हे त्यांच्या कामाच्या विश्वासावर मिळालेलं आहे यावर लोकांचा विश्वास नाही. दुसऱ्यांचं जे काही यश आहे ते चुकीच्या गोष्टीमुळे आणि स्वतःचा जे अपयश आहे ते आपल्या चुकामुळे आहे हे कबुली ती देत नाहीत. पण यादवांनी असं म्हटलं की महाविकास आघाडीवाल्यांनी अक्षम्य चुका केल्या, मूलभूत लोकशाही लोकसभेला जो यश मिळालं त्यानंतर ते गाफील राहिले. महायुतीवाल्यांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केला होता त्या तुलनेमध्ये महाविकास आघाडीवाल्यांनी मेहनत घेतली नाही आणि परिणामी अपयश आलं. पण लोकसभेत 1% फरक होता, तो 14% फरक विधानसभेमध्ये कसा झाला मला हे काही कळत नाही, मला त्याचा अभ्यास करावा लागेल, अशी ही टिप्पणी यादव यांनी केली आहे. आता यादवांसारखी अनेक मंडळी अशा कामाला लागतील, काही निष्कर्ष काढतील आणि पुढच्या निवडणुकांची तयारी होईल. पण महाराष्ट्रामध्ये जे महायुतीला मिळालं अभूतपूर्व यश आहे, हे यश सहजपणे कसं मिळालेलं नाही, चुकीच्या गोष्टीने कसं ते मिळवलं गेलं, असं शोध लावण्याचा की संशोधनातून हे निष्कर्ष काढण्याची खटाटोप काढण्याचा जो खटाटोप आहे तो मात्र आगामी काळामध्ये केला जाईल. अजून वर्ष 2 वर्षामध्ये वेगवेगळे निष्कर्ष काढले जातील आणि या या कारणामुळे ही मंडळी आली आणि ही मंडळी कसेही पराभूत कसे होऊ शकतात असे दाखले देखील दिले जातील. पण हा जो काही कायद्याच्या विषयामध्ये देवेंद्र फडणवीसनी जो निर्णय घेतलाय असा दावा योगेंद्र यादव यांनी केलाय, मला व्यक्तिगत असं वाटतं कारण नसताना ज्यांची ताकदच नाही ही त्यांनीच मान्य केली, तर अशांना उगीचच मोठं करण्याचं काम. आता हे समाजवादी आणि ही जी सगळी मंडळी आहेत ना ती आता नामशेष होत चालली, ती शिल्लकच नाही आहेत. तर त्याच्यामुळे त्यांना पुन्हा नवीन त्यांना उर्मी दिली जाईल, ऊर्जा निर्माण होईल, अशी काही चूक फडणवीस करतील असं वाटत नाही तुर्तास. कदाचित ह्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना एक भीती दाखवणं असेल किंवा काँग्रेसच्या मंडळींमध्ये असं कोणी जर येत असेल तर त्याला चाप बसावा याच्यासाठी ही सावधता असू शकते. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा.